हा बच्चू बोलतो हा आज कलेक्टर आले होते कलेक्टर आणि एसपी आले होते पालकमंत्र्यांशी बोलणं झालं ते म्हणतात आम्ही मिटिंग लावू म्हटलं आम्ही मिटिंग लावण्यावर काही मागे घेत नाही पाहिजे नाही हॅलो बावनपुडे पालकमंत्री कलेक्टरपुर पालकमंत्री बावनपुळे बावनपुळे हॅलो मीटिंग ते मुख्यमंत्र्यांसोबत लावतो म्हणत होते

थीज़ी। थीज़ी। आच्छा। आच्छा। भेट भेट आहे भेट पवारसाहेबांना कळालं काय बोल पवार साहेबांनी काय म्हणा पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो कराडे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल आमच्या सदींच्या सोबत आहे असं त्यांनी सांगितलं आणि कलेक्टरांनी बावनकुळेसोबत बै बोलणं करून घेतलं पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले तुम्ही उपोषण सोडवा आम्ही बैठक लावू मी त्यांना सांगितलं बावनपुळेंना त्या बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही हटणार नाही पवारसाहेबांनी आता कोण येणार आहे त्यांचा पाठीमा कसा असणार आहे मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे त्यांचे एक माझी आमदार फोन आला त्या रोहित दादा येणार आहे बहुतेक मी सुप्रिया बी आता कॉन्टॅक्ट करून राहिलो आणि जयंत पाटलासोबत केला पण जयंत पाटील साहेब मध्ये आहे म्हणे थोड्या वेळात कॉल करतो म्हणे आमच्या पाठीतर्फे जर एक दोन मोठे नेते आले तर अजून आंदोलनाला भव्य दिव्य रूप येऊ शकते किंवा महाविकास आघाडीच्या लोकांनी जर पाठिंबा दिला तर या आंदोलनाला वेगळे स्वरूप महाराष्ट्र लेवलवर निर्माण होऊ शकते आणि शेतकऱ्याचे मच्छीमारांचे बेरोजगार युवकांचे दिव्यांगाचे साधे साधे प्रश्न बच्चूभाऊनी मांडले आणि ते रास्त प्रश्न आहे आणि शासनाने ठीक आहे जे अजूनपर्यंत मनरेगाचे पैसे दिले नाही दुधाचे भाव कमी करून टाकले त्याची सबसिडी खाऊन टाकली ठीक आहे एस सी एस टीच्या मुलांचे पैसे डायवर्ट करून टाकले जे पूर्व स्कॉलरशिपवर शाळेत कॉलेज शिकत होते तर या मुद्द्यासाठी जे आंदोलन केलं आहे ते योग्य आंदोलन आहे आणि त्यांना सगळ्या पक्षांनी जर पाठिंबा दिला की महाराष्ट्राचं भव्य रूप महाराष्ट्रात हे आंदोलन घेऊ शकते त्याच्यामुळे मी पवार साहेबांसोबत आत्ता कॉन्टॅक्ट करून दिला बच्चू भाऊंचा बोलणं करून दिलं आणि एक सविस्तर चर्चा झाली आता सुप्रियाताई आणि जयंत पाटलांशी मी बोलणं करून